मला नाही मालूम होतं की आमच्यासोबत I T I मधून घरी येताना असा काही कांड होईल. तर का म्हणता रे नागपूरचे पोट्टे हो. तर मी राहतो नागपूरमधल्या एक छोट्याशा गावामध्ये. तर आज मला इशूभाऊ सोबत जायचं होतं कामठीला I T I मध्ये, कारण इशूभाऊने कामठीमधल्या एक I T I मध्ये ऍडमिशन केलं आहे. तर त्याला आज थोडी त्याची काही फीस भरायची होती. आणि तर तुम्हाला मालूमच आहे की इशूभाई आपला परम मित्र आहे आणि इशूभाई कामठीला जाईन, मी त्याच्यासोबत नाही जाऊ, ते हे तर गोष्टच गेली. पहिले तर आम्ही कनानला येऊन गेलो आणि कनान म्हणून एक ॲटो पकडून डायरेक्ट कामठीला, आणि कामठीला नंतर आम्हाला मालूम चाललं की आमची इथे एक मोठी प्रॉब्लेम वाट पाहत होती, कारण आता आम्हाला कामठीच्या एका कोण्याहून दुसऱ्या कोण्यापर्यंत दूरवरी चालत जात. तरी आम्ही लोकांना आपली हिंमत ना हारली, निघलो आपल्या मंजिलकडे. आम्ही आपल्या मंजिलला जाता जाता आम्ही ना खूप सारे संघर्ष केले. आम्हाला कोरोना व्हायरस भेटला, खूप सारे रंगारंगीचे प्राणी वगैरे भेटले आणि एवढा सारा संघर्ष करत करत आम्ही फायनली आपल्या मंजिलवर, सॉरी, I T I मध्ये पोहोचलो.
पोहोचलो.
आणि I T I मध्ये पोहोचल्यानंतर इशू भाऊचे पूर्ण काम निपटवलं आणि घरच्या रस्त्याने निघालो. पण आम्ही घरी जाताना आमच्यासोबत कांड ना होईन ही तर गोष्टच गेली भावांनो, कारण झाला ना रे भावांनो एकदम खतरनाक वाला पाऊस चालू आणि त्यानं आमची अशी वाट लावली, अशी वाट लावली का का सांगू तुम्हाला. मग भावानं थोड्या वेळानं तो पाऊस रुकला आणि आम्ही घरच्या रस्त्याने. बाकी आजच्या मिनी व्लॉग मध्ये बस एवढंच.
निघालो.
भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉग मध्ये. बाय.